तरी कार्यकर्त्यांचं ऐकणार का स्वबळाचं जे
आम्ही नक्की ऐकू. बघा की आता मुंबई महानगरपालिका हा एक फार कळीचा मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा फॅक्टर आहे आणि आम्ही दहा जागा जिंकल्या तरी या एवढ्या कठीण परिस्थितीत आम्ही दहा जागा जिंकल्या. आमच्या चार जागा फार कमी मतांना आम्ही. मुंबई महानगरपालिकेवरती आम्हाला काही करून सत्ता मिळवावीच लागेल, नाहीतर मुंबई वेगळी होईल. आपण पाहताय मराठी माणसावर ज्या प्रकारे हल्ले सुरू आहेत.
मुंबई स्वबळाची तयारी सुरू झाली.
एक महत्वाचं, बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी ही त्यातल्या ऑडमॅन आउट आहे, कारण यंदा तुम्हाला तिथे फक्त भाजपसोबत नाही तर यावेळी तुम्हाला तिथे शिंदेसोबत सुद्धा लढावं लागणार आहे. अशा वेळी एक्झॅक्टली तुम्ही स्वबळाचा नारा तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल की तुम्हाला आता मित्र पक्षांच्या या सगळ्यामध्ये महत्व बघितले पाहिजे, स्पेशली विधानसभेच्या निवडणुकीत?
नाही नाही मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचा आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद.
पुण्याचं काय सर?
मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखी काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो, ते पण तुम्हाला मी सांगतो, पण तसं होऊ शकलं नाही. आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची ही मानसिकता आहे. मी मुंबईपुरतं बोलतो, याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा आम्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वतंत्रपणे लढलेलो आहोत. आता ह्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पाहतो. आता पुणे असेल, पुण्यामध्ये असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, महाविकास आघाडी आहे. पण मुंबईचं महत्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे. तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे, उद्या तुकडा पडेल.
म्हणजे मुंबई मुंबई
देवेंद्र
म्हणजे
स्वबळावर आणि बाकीच्या ठिकाणी महाविकास
मी असं म्हटलेलं नाहीये, तुम्ही म्हणताय.
म्हणजे मुंबईत तुम्ही स्वबळावर लढणार, बाकीच्या महापालिका महा मविआ म्हणून लढणार का?
मी मी असं कोणती कमिटमेंट केलेली नाही की आमच्या कार्यकर्त्यांची ताकद एक इच्छा आहे की मुंबई आपण स्वतंत्रपणे लढलो तर आपण चांगल्या प्रकारे निकाल देऊ शकतो, असं एक कार्यकर्त्यांची एक भावना असते आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौदा महानगरपालिकांच्या संदर्भातला एकत्र बसून आम्हाला असेसमेंट घ्यावं लागेल.
विधानसभेत कार्यकर्त्यांचा ऐकला नाही म्हणून फटका बसला, महापालिकेतील कार्यकर्त्यांचा ऐकाल का?
राज राज
आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांचा ऐकतो, पण महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तीन पक्षांचे कार्यकर्त्यांच्या भावना असतात.
आणि युती धर्म जो असतो, जो आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये असताना युती धर्म पाळला ना, आमच्या अनेक महत्वाच्या जागा भाजपने खेचल्या आणि त्या जागेवरती कायमस्वरूपी त्यांनी कब्जा केला, ताबा घेतला. ज्या आमच्या जागा असायच्या पण जागा वाटपामध्ये मागणी असायची, आम्ही म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहेत, विभागणी जाऊ नयेत, त्या माध्यमातून आम्ही त्यांना भरपूर जागा दिल्या त्या काळात. आणि हे तीन पक्ष असल्यावर सुद्धा अशा घटना घडत असतात.